श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा, MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा, MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
दिवाळीच्या पूर्वसंध्येला धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर आज पहाटे हरिओम विणकर बाग बहुउद्देशीय संस्था व टाटा स्टर्लिंग मोटर्स यांच्या संयुक्त विद्यमाने प्रस्तुत नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमी सोलापूर या संस्थेने पहाट गाणी कार्यक्रम बाली मंगल कार्यालयात कन्ना चौक येथे घेतला. सदर पहाट गाणी कार्यक्रमाला बोल्ली मंगल कार्यालयात कन्ना चौक येथे घेतला. सदर पहाट गाणी कार्यक्रमाला गाणी ऐकण्यासाठी लोकांची तोबा गर्दी झाली होती. प्रत्येक कलाकार भावगीत आणि भक्तिगीत अतिशय सुंदर गाणे म्हणून संगम घडवून आणला. श्रोत्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू येत होते. प्रत्येक गाण्यानंतर टाळ्यांचा कडकडाट ऐकू येत होता. वन्स मोरची मागणी श्रोते करत होते. शेवटपर्यंत श्रोते खुर्चीला खिळून बसले. पहाट गाण्याचा दिलेला वेळ संपला. कार्यक्रम संपल्याची घोषणा झाली, परंतु आलेले नागरिक उठायला तयार नव्हते. मंत्रमुग्ध होऊन बसले होते. सदर कार्यक्रम सुंदर झाल्याचा हरिओम संस्थेने पदाधिकाऱ्यांचे सदर कार्यक्रम सुंदर झाल्यामुळे हरिओम संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देत होते. यापुढे सुद्धा असे कार्यक्रम घेण्याची सूचना करत होते. कार्यक्रमामध्ये प्राध्यापक अनिल लोंढे यांनी उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, गाव जागविता आली वासुदेवाची स्वारी, माझे माहेर पंढरी, झुंजुमुंजू पहाट झाली, विंचू चावला, देवार देवा आता मी काय करू, हे भारूड, मिले सुर मेरा तुम्हारा, तर सुनंदा शेंडगे यांनी रेशमाच्या रेघांनी, माळाच्या मळामंदी पाटाचं पाणी जाती, रुक्मणसा दौलताबाद यांनी सुख के सब साथी, विठू माऊली तू माऊली जगाची, रेणुका ममाण यांनी एक राधा एक मीरा, अनुराधा गंगुल, भाग्यदा लक्ष्मी बारम्मा, लक्ष्मी नारायणा ही गाणी गायली. तसेच गायलेली गाणी सुंदर आणि मधुर होण्यासाठी संगीताची गरज असते, तेव्हा त्यांना संगीताला साथ दिली ते तबला वादक गिरीश लोंढे, ढोलकी महादेव तेली, सिंथेसायझर अमीर हुंडेकरी. सदर कार्यक्रमात हरिओम संस्थेकडून नक्षत्र कराओकेचे पर्यवेक्षक प्राध्यापक अनिल लोंढे, नक्षत्र कराओकेच्या अध्यक्षा सुनंदा शेंडगे, स्टर्लिंग मोटर्सचे जनरल मॅनेजर चंद्रशेखर इराबत्ती, टाटा सोलर सोलापूर विभागाचे प्रमुख बसवराज कडगंची, दैनिक सकाळचे सिद्धाराम पाटील, अखिल भारतीय नाट्य परिषद सोलापूर नियामक मंडळ सदस्य सुमित फुलमामडी, नाट्य कलाकार किरण फडके यांचे सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मीकांत दंडी आणि आभार प्रदर्शन गणेश सिद्धम यांनी केले. कार्यक्रमावेळी संस्थेचे विश्वस्त संजीव नादरगी, अशोक यज्जा, हिरालाल धुळम, अंबादास दिकोंडा, गिरीश शंकू, उपाध्यक्ष बालाजी जंगम, सहसचिव गणेश सिद्धम, खजिनदार अंबादास जक्कन, संचालक लक्ष्मीकांत दंडी, बालाजी माचरला, जगदीश बोंबड्याल, इरण्णा चनशेट्टी, रुक्मणसा दौलताबाद आणि बहुसंख्य सभासद उपस्थित होते.